अभयनगर येथील समाधान एकता सामाजिक संस्थेच्या वतीनं श्रीमती सुंदराबाई दगडे हायस्कूलमध्ये सॅनिटरी पॅड आणि कागदी पिशव्यांचे वाटप करण्यात आले. समाधान एकता सामाजिक संस्थेच्या वतीनं पर्यावरण राखण्याचा तसेच स्वच्छतेचा संदेश दिला जातो. या अंतर्गत अनेक उपक्रम हाती घेतले जातात. याचाच एक भाग म्हणून सांगलीच्या श्रीमती सुंदराबाई दडगे हायस्कूलमध्ये सॅनिटरी पॅड आणि कागदी पिशव्यांचे वाटप करण्यात आले. शाळेचे मुख्याध्यापक सुहास कोळी यांनी या उपक्रमाचे कौतुक केले. संस्थेच्या वतीनं कागदी पिशव्या मेडिकल दुकानातही मोफत दिल्या जातात. संस्थेच्या अध्यक्षा राखी सामंत आणि स्वपन सामंत यांच्या मार्गदर्शनाखाली विविध उपक्रम राबवले जातात. प्लास्टिकमुक्त भारत बनवणे आणि महिलांना, वृद्धांना मदत करणे, मासिक चक्राबाबत जागृती करणे हे संस्थेचे उद्दिष्ट आहे. यावेळी वैशाली कनिरे, रुक्साना मुलाणी, अर्चना जंगम, सविता मोहिते, अमृता मैशाळे आदी शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.
श्रीमती सुंदराबाई दडगे हायस्कूल येथे आज समाधान एकता सामाजिक संस्था अहिल्यानगर सांगली यांच्या वतीनं संस्थापक सचिव स्वपन सामंत साहेब आणि त्यांच्या वहिनी सौ राखी सामंत साहेब या ठिकाणी प्रशालेमध्ये आज त्यांनी भेट दिली आणि आमच्या प्रशालेतील जवळपास 300 विद्यार्थिनींना त्यांच्या मासिक आरोग्यासाठी सॅनिटरी नॅपकिन पॅडचं वाटप आज या प्रशालेमध्ये त्यांच्या हस्ते करण्यात आलं. ही जी सामाजिक संस्था आहे ती अनेक सामाजिक क्षेत्रामध्ये महिलांसाठी, मुलींसाठी काम करते. त्या कामाच्या निमित्तानं आज ते उपस्थित राहून आमच्या मुलींना सॅनिटरी पॅड दिल्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि पुढील कार्यासाठी त्यांना.